नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रमध्ये मी सोमनाथ खेमरे तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण green fresh या दुकानामध्ये आलेलो आहे आणि त्यांचे ओनर आपल्यासोबत संकेत दौंड अं, आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
तर आपण त्यांची ओळख करून देऊया.
नमस्कार, मी संकेत दौंड, green fresh fruits orange corner या ठिकाणावरून बोलतोय. प्रथमतः आपल्याकडे फ्रेश फ्रुट्स मध्ये इम्पोर्टेड फ्रुट्स ऑल टाईपचे ऍपल, त्यानंतर क्वालिटी मटेरियल मध्ये डाळिंब, आमरफळ, पपई, सोनकेळी, सह्याद्री बनाना, तसेच exotic vegetable, button mushroom, broccoli, red yellow capsicum, त्यानंतर गोल्डन किवी, त्यानंतर आमरफळ, डाळिंब, मशरूम, ब्रोकली, तसेच red yellow red yellow capsicum असे सर्व प्रकारचे एक्झोटिक व्हेजिटेबल्स एकदम दर्जेदार वाजवी दरामध्ये उ- उपलब्ध आहेत.
श्यामभाऊ, तर अं, आपल्याकडे एवढे फळं मिळत आहे, तर मी ऐकलं होतं की संगमनेरमध्ये ऑर्गॅनिक फळ मिळण्याचं एकच तुमचं शॉप आहे. तर हे हे जे माझ्या हातात जे फळ आहे हे कसं कशाचं फळ आहे आणि याचे काय गुणधर्म आहे आपण हे सेवन केल्यानंतर?
हा. हे हे काश्मीर काश्मीरचं फ्रूट आहे अं, आमरफळ म्हणून. याच्यामध्ये व्हिटॅमिन डी आहे. हे सीडलेस फ्रूट आहे. हे खायला एकदम गोड आणि रसदार फ्रूट आहे.
तर प्रेक्षकांना तुम्हाला अं, अमरफळ म्हणून हे फळ इथे संगमनेरमध्ये कुठे मिळत नाही, तर अं, संकेत दादांनी त्यांच्या शॉपमध्ये अवेलेबल केलेलं आहे.
आमरफळ, हा.
तुम्हाला पाहिजे असेल तर एक वेळेस इथं व्हिजिट करा तुम्ही. त्यानंतर त्यांच्याकडे बऱ्याचशा अं, अजून पण फळं उपलब्ध आहेत. तर शंभो, हे कसलं फळ आहे?
ही किवी आहे. हे प्लेटलेटसाठी या वातावरणात व्हायरसच्या युगामध्ये याचा या या किवीचा उपयोग चांगल्या प्रकारे केला जातो. तसेच आपल्याकडे मॅन्ड्रिन ऑरेंज म्हणून आहे, उपलब्ध आहे. एकदम गोड रसदार ऑरेंज उपलब्ध आहे. पियर्स, तसेच अं, अं, उपवासाचे, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे अं, खजूर उपलब्ध आहेत.
अं, तर green fresh या दुकानामध्ये अं, मी असं ऐकलंय की अं, संकेत दौंड अं, यांच्याकडे प्युअर ऑर्गॅनिक फळं मिळत आहेत, तर अं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर, निश्चितच आमच्याकडे ऑर्गॅनिक फ्रूट आहेतच. आमच्याकडे पेरू आहे, जो शेतकरी वडगाव लांडग्यामध्ये ऑर्गॅनिक पेरू अं, उत्पादित करतोय. त्यामध्ये डाळिंब आहे. डाळिंब एकदम सांगोल्यावरून डाळिंब सध्या उच्च प्रतीचा एकदम क्वालिटी डाळिंब सध्या अवेलेबल आहे.
तर अं, एक मिनिट, तुम्ही प्रेक्षक वर्गानं पाहू शकता की यांच्याकडे ऑर्गॅनिक पेरू म्हणजे जे प्युअर शेतकऱ्यांनी सगळे ऑर्गॅनिक शेती करून पेरू पिकवला आणि त्यांच्याकडे पिंक तैवान हा अं, जातीचा व्हरायटीचा पेरू आहे, पाहू शकता. त्यानंतर डाळिंब आहे, तर हा सांगोल्यावरून डाळिंब आलेला आहे. शांभू, ह्या डाळिंबामध्ये आणि आपल्या
हा डाळिंब एकदम अं, दर्जेदार क्वालिटीचा, म्हणजे याच्यात पूर्ण लाल लालसर दाणे आहे आणि पूर्ण ज्युसी आणि गोड असा हा डाळिंब आहे. म्हणजे क- डाळिंबाची जी टेस्ट आहे ती रिअल टेस्ट या डाळिंबामध्ये.
तर मी संकेत दादा, मी असं विचार सॉरी असं मला माहीत झालंय की या शॉपमधून संगमनेरमध्ये जे नवनवीन उद्योजक आहे, मालपाणी असेल किंवा चांगले व्ही I P customer तुमच्याकडे आहे, तर बास्केटमधून तुम्ही फळं त्यांना होम डिलिव्हरी देताय का?
अशा प्रकारचे आम्ही फ्रूट फ्रूट बास्केट कस्टमरसाठी आम्ही गिफ्ट करतोय, जेणेकरून कस्टमरचा एखादा बर्थडे असेल किंवा कस्टमरचा एखादा साखरपुडा कार्यक्रम असेल, त्यासाठी आपण हे फ्रूट बास्केट कस्टमरसाठी पॅक करून देतोय आणि होम डिलिव्हरी पण आमची उपलब्ध आहे.
काय विषय तुम्हाला सांगा बरं. तुमच्या होम डिलिव्हरीसाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर प्रेक्षक वर्गाला सांगा एकदा.
होम डिलिव्हरीसाठी शहाण्णव सत्तावन्न चार हजार सत्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न चार हजार अठ्ठ्याऐंशी हा नंबर उपलब्ध आहे. अशा प्रकारचं फ्रूट बास्केट आम्ही कस्टमरला त्यांना गिफ्ट करण्यासाठी उपलब्ध करून देतोय.
तर एवढ्या प्र प्रकारचे फळं या ठिकाणी यांच्या बास्केटमध्ये मिळत आहे.
हो, काही तुम्हाला कस्टमाइज फ्रूट लागले, काही दुसऱ्या प्रकारचे फ्रूट लागले आणखीन, ते पण आम्ही उपलब्ध करून देतो.
हां हां.
हो, एक वेळ करा, एक वेळ अवश्य भेट द्या ऑरेंज कॉर्नर, दायमा हॉस्पिटल शेजारी.